हॅलो फ्रेंड्स फ्रेंड्स तुम्हाला जर नवीन नवीन तुम्ही यूट्यूब चॅनल बनवला असेल आणि तुम्हाला Subscribe आणि बेल चॅनलचं जर तुम्हाला ग्रीन पाहिजे असेल स्क्रीन, तर तुम्ही कशा पद्धतीचं डाउनलोड करू शकता आणि कशा पद्धतीचं त्याला सेटिंग करायचं आणि यूट्यूबला लावायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात अगोदर तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला जर बटन पाहिजे असेल ती बटन मी एकदा माझ्या डि डिस्क्रिप्शनमध्ये डाउनलोडसाठी देऊन देईल, किंवा तुम्हाला जर नाही मिळालं तर गुगलवर टाका subscribe green screen video download असं जरी सर्च केलं तरी तुम्हाला पहिलंच जे वेबसाईट दिसेल पिक्सा बेबी बे, याच्यामध्ये तुम्ही जर गेले डाउनलोड स्क्रीन असं तुम्हाला दिसत आहे. याच्यामध्ये भरपूर सारे तुम्हाला दिसतील, किंवा तुम्ही याच्यामध्ये बघा हा पहिलावाला तुम्हाला बघा अशा पद्धतीचा आहे. तर तुम्हाला समजा याला डाउनलोड करायचं आहे तर याला तुम्ही कसं डाउनलोड कराल, इथे वरती जो दिलेला आहे बघा तुम्ही इथे डाउनलोडचा ऑप्शन दिलेला आहे, याला याच्यावर तुम्ही क्लिक करा. खाली तुम्हाला दाखवेल की कशा पद्धतीचा तुम्हाला पाहिजे आणि कोणत्या साईजमध्ये पाहिजे ते सुद्धा याच्यामध्ये दिसत आहे. तर तुम्ही बघून घ्या कोणती साईज पाहिजे ते, आणि अशा पद्धतीचं तुम्हाला मग डाउनलोड करता येईल. मी सध्या जे आहे त्याच्यावरच डाउनलोड करतो. इथे डाउनलोडचा ऑप्शन आहे, बघाल तुम्ही इथे डाउनलोडचा ऑप्शन आहे, याला डाउनलोडवर क्लिक करा. बघा माझा व्हिडिओ डाउनलोड झाला आहे, त्याला ओपन करून पाहू कशा पद्धतीचा डाउनलोड झालेला आहे. बघा अशा पद्धतीचा व्हिडिओ तुम्हाला दिसेल. आता हे लावायचं कसं आणि याची सेटिंग कसं, इथे जर तुम्ही बघाल इथे तुम्हाला लोगो आणि तुमचं यूट्यूब चॅनलचं नाव वगैरे लिहायचं नाही आहे, परंतु मी तुम्हाला जर माझ्या डाउनलोडमध्ये जर दिलं किंवा तुम्हाला तसं पाहिजे तर तुम्ही तसं बघू शकता, किंवा इथं सर्चमध्ये सुद्धा subscribe button असं जरी लिहिलं तरी तुम्हाला बघा व्हिडिओ भरपूर सारे येऊन जातील. बघा जो तुम्हाला पाहिजे तो, किंवा जर तुम्हाला काही हे असेल तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला काही एक दोन जे तुम्हाला लागेल ते तुम्हाला देऊन देतो. हा बघा हा हा तुम्ही व्हिडिओ जर बघाल, बघा इथं लोगो दिलेला आहे, खाली तुम्हाला तुमच्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा लिहिता येईल. जर याला तुम्हाला डाउनलोड करायचं असेल डाउनलोडवर जा, जी साईज आहे तुम्ही बघून घ्या आणि डाउनलोडवर क्लिक करा, म्हणजे तुमचा बघा हा बघा झालेला आहे. अशा पद्धती बघा झालेला आहे. आता तुम्ही याला जर सेटिंग थोडंसं गु तुमचा लोगो आणि तुमचं यूट्यूब चॅनलचं नाव कसं लावता येईल, तर सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या प्लेस्टोरवरून काइन मास्टर हा ॲप डाउनलोड करून घ्या. काइन मास्टर, काइन मास्टरची गरज लागणार आहे. माझ्याकडे ऑलरेडी काइन मास्टर आहे, त्याच्यावर मी डाउनलोड करणार नाही. इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला काइन मास्टर अशा पद्धतीने तुम्हाला लोगो येईल. याच्यात क्रिएट न्यूवर क्लिक करा. क्लिक क्रिएट न्यूवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे भरपूर सारे साईज दाखवतील, परंतु आपल्याला यूट्यूबसाठी जो साईज लागणार आहे तो सोळा बाय नऊची जे साईज लागेल, जी सोळा बाय नऊ आहे तेच आपल्याला साईज लागेल. त्याच्यावर सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर क्रिएटवर क्लिक करा. बघा, क्रिएट केल्यानंतर असं तुम्हाला दिसेल. याच्यावर तुम्हाला सर्वात अगोदर इथे भरपूर सारे दिसेल. ऑलवर क्लिक करा. इथे ऑल आहे किंवा लेयर्स आहे असं तुम्हाला दिसेल. ऑलवर क्लिक करा. इथे भरपूर सारे ऑलवर दिसतील. याच्यामध्ये तुम्ही बघून घ्या. याच्या अगोदर तुम्हाला सांगतो, एक मिनिट. ऑलवर क्लिक न करता इमेज ॲसेटवर क्लिक करा. सर्वात अगोदर इमेज ॲसेट याच्यावर क्लिक करा. इमेज ॲसेटवर क्लिक असं सारे तुम्हाला भरपूर दिसतील. त्याच्यावर तुम्ही ब्लॅकवाला घेऊन घ्या, त्याला क्रॉसवर क्लिक करा. अशा पद्धतीचं याला सुद्धा पुन्हा बॅक घ्या, याच्यावर क्लिक करा. बघा, अशा पद्धतीचं तुम्हाला दिसेल. याला तुम्ही वाढवू शकता, कमी करू शकता. तुम्ही इकडे तिकडे हलवले तर असं जाईल. तुम्हाला वाढवायचं असेल तर असं वाढवू शकता. याच्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल, याला बॅक घ्या. बॅक घेतल्यानंतर लेयर तुम्हाला दाखवतो. इथे लेयर लिहिला आहे, त्या लेयरवर क्लिक करा. लेयरवर क्लिक केल्यानंतर याच्यावर मीडिया लिहून आहे, बघा मीडिया, त्या मीडियावर क्लिक करा. मीडियावर आता जो तुम्ही डाउनलोड केलेला असेल, जो काही तुम्ही डाउनलोड केला ते तुम्हाला इथे डाउनलोडमध्ये दिसेल. तर डाउनलोडमध्ये दिसल्यानंतर जो तुम्हाला लावायचा आहे तो तुम्ही तुमच्या याच्या पद्धतीनं लावू शकता. जसं तुम्ही माझ्याकडे हा आहे तर हा घेतलेला आहे, तुम्ही जो तुम्हाला योग्य वाटेल तो लावू शकता. बघा, अशा पद्धतीचं झालेलं आहे. ठीक आहे. आता तुम्हाला जर काही कन्फ्युजन किंवा काही प्रॉब्लेम आला तर प्रॉब्लेम न येण्यासाठी एक काम करा. जो आपण सुरुवातीला हा ब्लॅकवाला लेअर घेतला होता त्याला तुम्ही कलर चेंज करून घ्या. आता कलर कसं चेंज करणार, याच्यावर क्लिक करा. आपण याच्यावर क्लिक केला वरती, जर खाली तुमचा क्लिक असेल वर असा क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे या साईडला कलर तुम्हाला दिसेल, कलरवर क्लिक करा. कलरवर क्लिक केल्यानंतर इथे भरपूर सारे कलर दिसतील. तुम्ही इथे बघा, हा ग्रीन आहे याच्यावर तुम्ही क्लिक करू शकता. हा जो आहे हा ग्रीन कलर दिसत आहे, याच्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बघा अशा पद्धतीचं दाखवेल ग्रीनचं. इथे तुम्हाला राईट आहे, याला तुम्ही राईटला क्लिक करा. बघा ग्रीन झाला, अशा पद्धतीचं त्याला ग्रीन करून घ्या. ग्रीन केल्यानंतर ग्रीन केल्यानंतर तुम्ही बघाल आपला जो खालचा जो आहे तो मोठा आहे आणि वरचा लहान आहे, त्याच्यामुळे तो तुम्ही सारखा बनवून घ्या. बघा असा सारखा थोडंसं बनवून घ्या. तुम्ही बघाल याला तुम्ही जसं सेम पाहिजे तसं तुम्ही करू शकता. जर वरचा काही मोठा झाला तर तुम्ही इथे आपल्याला ट्रिम स्लिप लिहिलेला आहे त्याच्यावर क्लिक करा. आपला जो आहे तो राईटचा कट करायचा आहे तर राईटचा कट करा. तुम्हाला लेफ्टचा कट करायचा असेल लेफ्टचा कट करू शकता. हे आता सेम झालेलं आहे. याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्हाला लोगो लावायचा आहे. तर लोगो लावायचा आहे तर स्टार्टिंगला या तुम्ही. बघा आपण स्टार्टिंगला आलो आहोत. स्टार्टिंगला आल्यानंतर याला बॅक घ्या. इथे तुम्हाला बघा मीडियाचं ऑप्शन दिसत आहे, मीडियावर जा. मीडियावर गेल्यानंतर तुमचा लोगो कुठं आहे ते बघून घ्या. मी लोगो घेतलेला आहे, ते कट करा. बघा लोगो आलेला आहे. तुमचा लोगो एकदा बघून घ्या. जर तुम्हाला अशा पद्धतीचं जर लोगो गोल गोल वाटत नसेल तर याला तुम्ही काय करा, क्रॉपिंगमध्ये जा. याला सिलेक्ट करून ठेवा. सिलेक्ट केल्यानंतर क्रॉपिंगमध्ये जा. क्रॉपिंगमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे मास्क दिसेल हवाला, इथे साईडलाच आहे बटन, त्या बटनावर तुम्ही क्लिक करा. याच्यावर जर तुम्ही क्लिक केला त्याच्यानंतर तुम्हाला शेप लिहून दिसत आहे. इथे शेप, शेपला क्लिक करा. शेपला क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीचं आहे. इथे तुम्ही गोलवाला पाहिजे असेल तर गोलवाला किंवा चौकोन पाहिजे, जो पाहिजे तो तुम्ही सिलेक्ट करून त्याला तुम्ही करू शकता. बघा गोल तुम्ही करू शकता शेप. त्याच्यानंतर जर समजा तुमचा गोल झाला आणि बॅकग्राऊंड जर दिसत असेल तर तुम्ही खाली खाली या. खाली नंतर तुम्हाला क्रोमा की दिसेल, याला तुम्ही ऑन करा, म्हणजे तुमचं बॅकग्राऊंड क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे, ओके. माझा ऑलरेडी रिमूव्ह बॅकग्राऊंड आहे तर मी ते करणार नाही. त्याच्यानंतर तुम्ही याला बरोबर सेम करून घ्या आणि जर मोठा वाटत असेल वरच्याला क्लिक करून खालच्याला करा, स्लिप करा, म्हणजे मोठा नाही आहे, बरोबर आहे. जर मोठा असला तर ते स्लिपचं ऑप्शन येते. ठीक आहे, ओके.
आता याला तुम्ही काय करा, बरोबर इथे लहान करा. लहान करायचं ऑप्शन तुम्हाला समजलं ना, मी कुठं क्लिक केलं इथे बघा हे आहे, याच्यावर असं वर वर न्या, लहान होऊन जाईल आणि याला बरोबर लोगोवर घेऊन या. बरोबर तुम्ही बघून घ्या, लोगो आपला आलेला आहे. लोगो आल्यानंतर तुम्ही आपला बघू शकतो कशा पद्धतीचा व्हिडिओ झाला आहे. बघा अशा पद्धतीचा आपला व्हिडिओ बनला आहे. आता याच्यानंतर आपल्याला आपला यूट्यूब चॅनलचं नाव लिहायचं आहे. आपल्याला यूट्यूब चॅनलचं नाव लिहायचं आहे. तर स्टार्टिंगला या, इथे तुम्ही बघू शकता टेक लिहिलेलं आहे. या टेक्स्टवर जा. टेक्स्टवर गेल्यानंतर इथे तुमचं जे यूट्यूब चॅनल नाव आहे ते लिहून घ्या. ओकेवर क्लिक करा. बघा मी लिहिलं आहे. याचा जो कलर आहे तो मला बदलवावा लागेल, त्याच्यामुळे कलर तुम्ही कुठून चेंज करू शकाल. बघा इथे खाली मला कलरचा ऑप्शन दिसत आहे, याच्यावर क्लिक करा. आता इथे तुम्हाला भरपूर सारे कलर दिसतील, तुम्हाला जो कलर निवडायचा तो निवडू शकता. मला रेड निवडायचा आहे तर मी रेड निवडला आहे आणि इथे राईट बटनवर क्लिक केलं आहे. बघा आता राईट बटनवर क्लिक केला आहे, याला बरोबर करून घ्या. बघा याच्यानंतर आपल्याला फॉन्ट चेंज करायचा आहे. फॉन्ट चेंज करण्यासाठी इथे तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे फॉन्टचं, याच्यावर फॉन्टवर क्लिक करा. इथे भरपूर सारे तुम्हाला फॉन्ट दिसतील. फेवरेटमध्ये काहीच नाही माझ्या. अँड्रॉइडमध्ये बघाल तर बघा असे आहे आणि लॅटिनमध्ये असे आहे. तर आपल्याला कोणतं फॉन्ट ठेवायचं आहे तो फॉन्ट ठेवू शकता. मी रोबोट बोल्ट हा फॉन्ट सिलेक्ट करतो. बघा माझा हा झालेला आहे, बरोबर सिलेक्ट करून घ्या, बरोबर करून घेतो एकदा.
बघा, तुमचं यूट्यूब चॅनलचं नाव लिहिले, लोगो लावले. लोगो लावल्यानंतर तुम्ही बघून घ्या तुमचं नाव आणि लोगो जे आहे ते बरोबर आहे का. जे वरचे जे आहेत त्याच्याबरोबर तुम्ही करून घ्या बरोबर. त्याच्यानंतर याला पण मी करून घेतो. मी डबल डबल टेक्स्ट लिहिला आहे, तुम्ही बघा हा जास्त गेला आहे, याला मी थोडंसं कट करून घेतो. ठीक आहे, ओके. आता आपण पाहू कसा व्हिडिओ बनलाय. आपला अशा पद्धतीचा व्हिडिओ बनला आहे. याला थोडं मी लहान करून घेतो. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपण लिहिलं आहे त्याला आपल्याला ॲनिमेशन द्यायचं आहे. सर्वात अगोदर आपण जो डाउनलोड केलेला होता त्याला ॲनिमेशन देऊ. आपण पहिले इन ॲनिमेशन देऊ. इन ॲनिमेशन तुम्हाला इथे दिसेल, म्हणजे स्टार्टिंगला जो आहे तो कशा पद्धतीनं येणार आहे. याला बघा तुम्ही फेडमध्ये असंही घेऊ शकता किंवा पॉपमध्ये घेऊ शकता अशा पद्धतीचं. इथं भरपूर सारे आहेत. मी जे आहे ते स्केल अप आहे, स्लाइड अप अशा पद्धतीचं घेतो. ठीक आहे. आणि याला जो तुम्ही ठेवू शकता एक वर आहे तर एक वरच ठेवतो. ठीक आहे, हे झालं इन. त्याच्यानंतर याला आउट म्हणजे नंतर तो जाणार कसा, जाणार कसा म्हणजे इथे तुम्ही बघू शकता आउट ॲनिमेशन आहे, याच्यावर आपण क्लिक करणार आहोत. याला पण आउट म्हणजे मी स्लॅब घेतलं होतं त्याच्यामुळे इंटर कुठं गेलाय, स्केल डाऊन आहे, स्नॅप स्नॅप डाऊन. ओके, हम्म राईट, अशा पद्धतीचा तो एंड होणार. आपण एक वरच साईज ठेवणार आहोत. त्याच्यानंतर हे झालं याचं. त्याच्यानंतर आहे आपला लोगो. लोगोला पण इन ॲनिमेशन घ्या. इन ॲनिमेशन मी घेतलं होतं, इन ॲनिमेशन इंटर, ओके, आणि एक वरच ठेवलं होतं. त्याच्यानंतर आउट ॲनिमेशन, आउट ॲनिमेशनमध्ये आहे exit slide down, no exit slide down, okay, back घ्या. त्याच्यानंतर आहे नाव, नावाला इन ॲनिमेशन, इन ॲनिमेशन नंतर स्केल अप, सॉरी मी घेतलं होतं इंटर स्लाइड अप एक वरस आणि आउटमध्ये एक्झिट स्लाइड डाऊन, ओके. त्याच्यानंतर राहिला आहे हे इनमध्ये घ्या, इनमध्ये कुठे गेला इंटर स्लाइड अप एकमध्ये, आउटमध्ये एक्झिट स्लाइड डाऊन, ओके. आता बघूया, आता चालू करून पाहूया. सेम बनला आहे, मागे पुढे झालेला आहे, याला मी बरोबर करून घेतो. लक्षात घ्या मित्रांनो, आपलं मगाशी बरोबर येत नव्हतं, त्याचं कारण म्हणजे मी जे ॲनिमेशन घेतलेलं होतं ते व्यवस्थित नव्हतं. आता तुम्ही बघाल ॲनिमेशन मी व्यवस्थित लावलं आहे तर बरोबर येत आहे. याचं मी कारण सांगतो. जे सुरुवातीला जे ॲनिमेशन होतं ते प्रत्येकानं जे लावायचं आहे इन ॲनिमेशनमध्ये, जो तुम्हाला चार पाच नंबरवर दिसेल slide right, slide left, slide up. Slide up म्हणजे वरती ते लावलेलं होतं स्लाइड अप आणि एक वर ठेवलेलं होतं. मी मगाशी गेलो होतो खाली, हे खाली एकदम तुम्हाला मी लावलं enter slide up, enter slide up नाही, फक्त स्लाइड अप लावायचं आहे. आणि बाकीच्यांना पण तसंच मी बघा इनमध्ये स्लाइड अप लावलेला आहे प्रत्येकांना आणि साईज जो ठेवलेला आहे तो एकवरच ठेवलेला आहे प्रत्येकांना. बघा साईड अप लावलेला आहे, तेव्हा माझा जो इन आहे तो परफेक्ट आलेला आहे. बघा बघा परफेक्ट आलेला आहे दोघांचेही.
सारखं. आता आउटमध्ये पण तुम्हाला मी दाखवतो नेमकं मी काय वापरलेलं आहे. त्याच्या खालीच तुम्हाला आउटमध्ये दिसेल स्लाइड अपच्या खाली स्लाइड डाऊन आणि एक मध्येच सर्वांनाच मी ते वापरलेलं आहे. आउट ॲनिमेशनमध्ये जा, slide down, exit enter slide down नाही, फक्त स्लाइड डाऊन, मग तुमचं सेम येईल. सर्वांना तेच लावलेलं आहे. आता माझा एंडिंगचा तुम्हाला दाखवतो व्हिडिओ, बघा सेम सारखाच जाईल, सेम येईल आणि सारखाच जाईल. बघा मी तुम्हाला दाखवतो एकदाचा, बघा काहीच मागे पुढे होत नाही आहे. ओके, सेम माझं खाली जात आहे. अशा पद्धतीचं बनवून घ्या. आता तुम्हाला जर समजा याचा आणि याचा खालचा जर कलर जर तुम्हाला वेगवेगळा दिसेल तर याला काय करायचं, क्रोमा की करून घ्या. याच्यामध्ये तुम्हाला कुठे आहे क्रोमा, क्रोमा क्रोमा की मी स्टार्ट केलेला आहे. जर मी बंद केलं तर बघा याचा आणि याचा तुम्हाला कलर मी तुम्हाला दाखवतो. बघा हे थोडासा फिकट आहे, ह्या थोडासा हे आहे. तर मी याला काय केलेलं आहे की मी याला क्रोमा की चालू केलेला आहे, क्रोमा की, त्याच्यामुळे काय झालेलं आहे, हे सेम झालेलं आहे. तर ते सुद्धा तुम्ही करून घ्याल. ओके, याच्यासाठी बॅक घेतलेला आहे की पहिलं माझं बरोबर येत आहे का बघून घ्या, बरोबर येत आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो, एकदा मी याला थोडं खाली घेऊन घेतो. ओके, आता आपलं पूर्ण झालेलं आहे. याच्यानंतर आपण आपल्याला काय करायचं आहे, इथे तुम्हाला सेव्हचा ऑप्शन दिसेल. बघा इथे तुम्हाला सेव्हचा ऑप्शन दिसेल, याच्यावर क्लिक करायचं. याच्यावर जर क्लिक केलं, याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा असं तुम्हाला ऑप्शन येईल. याच्यामध्ये तुम्ही ज्याच्यात तुम्हाला सेव्ह करायचं आहे त्याच्यात तुम्ही सेव्ह करू शकता. याच्यात करतो, खालीसुद्धा तुम्ही जेवढे एम बीचं आहे ते करू शकता. सेव्ह ॲज व्हिडिओवर क्लिक करा, इथे सेव्ह ॲज व्हिडिओवर क्लिक करा. सेव्ह ॲज व्हिडिओवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला याच्यावर तुमचा व्हिडिओ सेव्ह होईल. बघा सेव्ह होत आहे, आपला व्हिडिओ सेव्ह झालेला आहे. बघा आपला सेव्ह झालेला आहे. आता याला तुम्ही कुठेही तुम्हाला यूट्यूबवर जसं पद्धतीने तुम्हाला लावायचं आहे तसं तुम्ही लावू शकता. आता कसं लावायचं एक्झाम्पल तुम्हाला ते पण सांगून देतो. याला आपण बॅक घेऊ, याला मी बॅक घेतो. बॅक घेतल्यानंतर हा माझा व्हिडिओ आहे, जसा आता आपण घेतला आहे तसंच आपण घेणार आहोत. हा व्हिडिओ आहे, याला मला आता सबस्क्राईब लावायचा आहे. बघा तुम्हाला सांगतो, इथे समजा मला Subscribe लावायचा आहे तर इथे तुम्हाला लेअरमध्ये जा, लेअर लेअरमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला मीडिया मिळेल. बघा मीडिया, या मीडियाला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपला आता व्हिडिओ जो डाउनलोड झाला आहे हा वाला आहे काइन मास्टरमध्ये, याला मी बघा सिलेक्ट केला आहे. ओके, अशा पद्धतीचा आपला व्हिडिओ. आता हा जो व्हिडिओ आहे याला आपण ग्रीन स्क्रीन काढण्यासाठी आपण मगाशी सांगितलं जशा पद्धतीचा क्रोमा की चालू करा. बघा क्रोमा की चालू करा म्हणजे तो ग्रीन जो आहे तो जाईल आपला. बघा, आणि याला बरोबर सेट करून घ्या, आपल्याला कुठं पाहिजे अशा पद्धतीचा सेट करून घेऊया. आता आपण चालू करून दाखवतो. बघा अशा पद्धतीचा आपण तुम्ही लावू शकता, जशा पद्धतीचं लावायचं तसं तुम्ही लावू शकता. याला आपण अच्छा असं होतं, एंडिंग पण तुम्हाला दाखवतो. बघा आपला असा पद्धतीचा आहे. धन्यवाद. जर काही समजलं नसेल तर माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला प्रॉपर पद्धतीने सांगतो. धन्यवाद मित्रांनो.